नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, आम्ही मुंबईवरून गावी आलो आणि कामं आपली चालू होती. तर आपलं हे जुनं घर आहे, पाहू शकता. तर ते आपल्याला उद्याला मोडायचं आहे पूर्ण आणि नंतर मग नवीन बनवायचं आहे. तर आपल्या आठवणीतले जुने घर म्हणून तर पाहू शकता इकडे आपली बाग आहे, इकडे झाडं लावलेत इकडे. आणि हा खालच्या साईडचा एरिया इकडचा घराचा,
ए बेबी मोबाईल आण का? मोबाईल घेऊन ये माझा, नाही तुझा हात मोठा नको.
इकडचा वरच्या साईडचा आहे गल्ली पूर्ण.
पप्पांचा आण मग.
रवी दरवाजा उघड.
तो बघ ह्याच्यावर. काय तो घरात टाकून जाऊ दुकानात.
आपलं घर आहे. आता सर्व सामान काढलं तेव्हा ते असं दिसते सर्व इकडे. देवखोली इकडे. जास्त काय मोठं आपलं घर नव्हतं जुनं. आणि हा इकडे सर्व पसारा पडला आहे, कारण सर्व आम्ही खाली गेले. उद्यापासून मोडायला सुरुवात करायचं आहे. आणि हा मंगिलदार,
काका फोन करा, फोन आलाय.
हा मंगिलदारचा एरिया आहे पूर्ण. वरती कामं चालली आहेत, फाटी ठेवायची.
मम्मी, मम्मी,
अशा प्रकारे आपला छोटासा घर आहे.
नाही पुतळ माझी हाय.
खाली कोयती अरे. चार होते का पाच होते? सहा होते काय ना?
तो तिकडे खाली गेला बघा.
दोन.
अशा प्रकारे आपला छोटासा घर आहे.
असंच काय रे?
तर हे आपल्या आठवणीत राहणार आहे आता, फक्त हे परत बघायला भेटणार नाही. आपला हा लास्टचा दिवस आहे घरातील.
ए बाब्या, ह्या पोरानी पोरानी नाही, भाऊनी दरवाजा उघडा टाकला नाही.
ह्याच्यानंतर मग आपल्याला नवीन घरातच राहायला भेटेल. चला आता आपण नारळ काढूया, थोडीशी दुपारची थंडावा म्हणून. वरती माणसं बसलेत, नारळावर आपण नारळ काढू.
कुठे
तुम्ही फोन वाजता घरात. अशा प्रकारे आपलं घर आहे छोटासा.
आलूवाला एक काढा जरा, निघतात त्या पाणीवाला.
झेल.
हे पण काढायचं
हे नको, ते काढलं असतं.
एक एक ह्याच्यातला काढा ना, ह्याच्यातला वरचा.
ह्याच्यातला ते लय बा हे आहेत.
ते लय कवलं असतं.
त्याच्यापेक्षा चालूवाला काढा,
त्यातला एक काढ, त्यातला एक काढ.
चालूवाला एक काढा. जा तांब्या घेऊन ये.
तो पण काढ, सुकल तो फिरवला असतो.
वरती चढ जरा.
ए पोरी
इकडे बेबी पडेल.
पाणी आहे त्याच्यात.
नारळवाले चढले वरती,
शेंड्यात शेंड्यात चढलेला आहे.
शेंड्यात चढलेले आहेत.
कुठलं होतं?
हा इकडचा
ओके
फेका
कॅच.
दे
फेका.
दादा पडलं.
तो मोठा आहे. कुठे कुठे
मोठा नाही ते नाही.
नाही जरा
दोन्ही पोळी तसले.
चौकशे पोईवर पाय देवलास.
त्या नारळावर पाहिजे. अगं ए बाई इकडून जा की, रस्ता इकडून एवढा आहे ना. काय तर बाबा
सर्व वाटणीला लोक बसल्यात.
इथं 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 घे, इथं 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 तिकडून
बेबी येते इकडून.
फणसाड काय नाही.
टाके हिला आडवी कर. पोय आता आले.
तू कुणाशी बोलतोस?
मी
वेडी झाली होती.
बाबा बोलतात ना माझ्या बरोबर.
साफ केल्यात काय कोणतं ठेवायची
शंभर रुपये,
तीच पण ती कुठं करायची असं
काय आला तिथे आहे तिथं ठेवायचं
शंभर रुपयाला एक नारळ, शंभर
काय सांगतेस
त्यांना
रुपयाला एक नारळ.
काय सांगतेस?
ती हाय नाही तर ती ह्याची पण असं काय झालं ती ती नेमकी पण काय झाली
जबरदस्त नारळ पाणी.
हीच या खाटं
बेबी टुकता इकडे.
मग तीच घ्यायला लागेल. ही काय येत आहे का नाही येत आहे तिला तीच घ्यायला पाणी तापवलं चालेल.
ह्याच्यात का नाही पाणी बिणी नाही.
आपलं पाच खाटेवर भरपूर राहतील पटकन तापल.
चल घे तुझा नारळ. मग हा ह्याच्यातलं पाणी मीच पी ना. हा स्वतःच.
मग तोच हा सगळा तिकडं मग
अरे चालू असे
दोघं वाटून वाटून.
जा
इथं ठेव.
चल बघू दे.
खाट बनवायची.
मस्त एकदम.
काय हो त्या हिचा घराचा व्हिडिओ पाठवा शंकरीचा
पाहू शकता इकडे वरच्या बाजूने काढतोय.
पाठवाय सांगितलं नाही जा जरा माझी फोन पण केलं.
तर उद्यापासून सर्व कौलं बिवलं काढायला लागतील मित्रांनो. पूर्ण सर्व कौला काढून झालेत आमच्या आज घराची. पाहू शकता इकडे
तिकडं नाही झाला
हे कौलं वगैरे इकडे
हे असं करतील, असं असं हे करणार आहे. पाणी असा सोर्स नाही तर मग इथे हे करणार.
हा. तुकावर म्हणजे तर काय कांदो बटाटी खातील तीच नाही, बाकीच्या नाही काय खायचं. मी सगळं कबाटात भरून ठेवतो. आता ह्या लोकांचा नेऊन ठेवून तेव्हाच भीती आहे, नाही तर माझ्या नाही दुसरा काय खायला लागलं.
आ नाही.
का गाडी आहे?
मांडीवर टाका, मांडीवर टाका.
आ ती काय बाया आहे. अगं बाबू माझ्या पाडाल ग, पाडाल ग, वाईट थांबा ग. तिला हवी ती घेऊन देऊन दे तिकडे.
आता पूर्ण सर्व वासे वसे काढून झालेत, पाहू शकता इकडे. दुपार झाले, खूप ऊन आहे, जेवायला जातोय. पाहू शकता इकडे पूर्ण सर्व काढून झालेलं आहे. तर आता चाललोय जेवायला, दुपारची वेळ झाली, जेवण नंतर भेटू.
असू दे, तिकडे नको. हे काढ, हे काढ.
साईडला रे, साईडला.
आता घराची लेवल केली जाते. खूप कंटाळा आला, खूप थकलोय. तर तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. चला तर पुन्हा भेटू.